सर्व बांधकाम कामगारांना सूचित करण्यात येते की maharashtra की maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईमार्फत यवतमाळ जिल्ह्यातील नोंदणीत जीवित पात्र बांधकाम कामगारांना गृह गृह गृहोपयोगी वस्तू संच वाप वाटप करण्यात जिल्ह्यांमध्ये संबंधित कंपनीकडून जिल्हा तालुका स्तरावर नगर परिषद सभागृह, तालुका क्रीडा संकुलन येथील ठिकाणी वाटप करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. याद्वारे जिल्ह्यातील सदर मंडळांमध्ये नोंदणीत जीवित पात्र कामगारांची सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस नोंदणीनुसार यादी करण्यात आली आहे. सदर गृहोपयोगी वस्तू सदर गृहोपयोगी वस्तू संच नोंदणीत जीवित पात्र बांधकाम कामगारांच्या कुटुंबातील एकाच व्यक्तीला देण्यात येणार आहे. नोंदणीत जीवित पात्र बांधकाम कामगारांना व्यवस्थापक यांचे दूरध्वनी क्रमांक त्र्याण्णव बावीस सहासष्ट अठ्ठावीस चौदा, त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर झिरो सत्तावन्न नऊ, त्र्याण्णव बावीस बासष्ट ब्याण्णव एकोणसत्तर, नव्वद एकवीस अठ्ठ्याऐंशी झिरो ब्याऐंशी सहा यावरून संपर्क साधून जिल्हा तालुक्यातील नियोजित जागेवर ज्या दिनांकास बोलविण्यात येईल त्या दिवशी सदर ठिकाणी सकाळी दहा वाजता स्वतः बांधकाम कामगारांचे मंडळाचे संबंधित मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहून सर्वप्रथम बायोमेट्रिक उपरोक्त दूरध्वनी क्रमांकावरून संपर्क करण्यात येईल. अशाच कामगारांनी गृहोपयोगी वस्तू संच वाटप ठिकाणी उपस्थित राहावे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील याची दक्षता घ्यावी. सदरची मंडळाची योजना ही निशुल्क असून त्रयस्थ व्यक्तींद्वारे आपली दिशाभूल फसवणूक करण्यात येत असेल तर नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार दाखल करावी अशी विनंती सरकारी कामगार अधिकारी कार्यालय यवतमाळद्वारे करण्यात आली आहे. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.